विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेनुसार जनजाती गौरव दिवस तथा धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती संपूर्ण देशभर साजरा करण्याच्या संदर्भातली भूमिका भारतीय जनता पार्टीनं घेतलेली आहे. आणि याच अनुषंगानं 26 ऑक्टोबर 2025 रोजी आमचे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय संघटन मंत्री माननीय BL Santoshji, माननीय V Satishji यांच्या उपस्थितीमध्ये दिल्लीत भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न झाली. आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्रात देखील भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर कल्याण आश्रम, विविध आदिवासी संघटना आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानानं भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आणि जनजाती गौरव दिवस राज्यात मोठ्या प्रमाणात साजरा करण्याच्या संदर्भातली भूमिका भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि याच अनुषंगानं 15 नोव्हेंबर रोजी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी, राज्यातले आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नागपूरला माननीय वंदनीय भगवान बिरसा मुंडा यांच्या 150वी जयंती निमित्त म्हणजे 15 नोव्हेंबर रोजी एक मोठा भव्य कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर भगवान बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंड राज्यातील रांची जिल्ह्यातील उलाहातू या छोट्याशा गावी झाला आणि 15 नोव्हेंबर 1875 वार बुधवार रोजी त्यांचा जन्म झाला. एका छोट्याशा आदिवासी कुटुंबामध्ये जन्मलेल्या या चमत्कारी बालकानं पुढे जाऊन आदिवासी समाजाला संघटित करण्याचं काम केलं. जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन केलं आणि विशेषतः आदिवासी समाजाला दिशाभूल करून धर्मांतरित करणाऱ्या त्या कालखंडामध्ये ख्रिस्ती मिशनरांच्या विरोधात देखील आदिवासी समाजाला सावधान त्यांनी केलं आणि जुलुमी इंग्रजी सत्तेच्या विरोधात आवाज उठवला, त्यांनी संघर्ष केला. भारत मातेला स्वातंत्र्य प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी विशेषतः इंग्रजी जुलमी सत्तेच्या विरोधात लढा पुकारला. त्यांची या ठिकाणी जयंती साजरी करणं, त्यांना नमनवंदन करणं, जनजाती गौरव दिवस साजरा करणं अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. आणि म्हणून याच अनुषंगानं केंद्र आणि राज्य भारतीय जनता पार्टीनं काही कार्यक्रम ठरवलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जिल्हाध्यक्षांनी पत्रकार परिषदा घेऊन या कार्यक्रमाच्या संदर्भातली माहिती देणं, त्याचबरोबर 2 नोव्हेंबरपर्यंत प्रदेश कार्यशाळा, 5 तारखेपर्यंत विभागीय कार्यशाळा आणि 7 तारखेपर्यंत नोव्हेंबरपर्यंत जिल्हा कार्यशाळा या संदर्भातल्या होतील. यामध्ये प्रामुख्यानं शोभायात्रा प्रत्येक मंडल स्तरावर भारतीय जनता पार्टी, कल्याण आश्रम, विविध संघटना आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं ठिकठिकाणी शोभायात्रा असतील. या शोभायात्रेमध्ये भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा, आदिवासी क्रांतिकारकांची प्रतिमा, त्याचबरोबर पारंपरिक वेशभूषेमध्ये आमचे आदिवासी बांधव त्यात सहभागी होतील. ढोल ताशा नृत्य त्यात निश्चितपणानं असेल. या व्यतिरिक्त विविध स्पर्धा, यामध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा हे देखील आम्ही राज्यभर या ठिकाणी 8 नोव्हेंबर ते 14-15 नोव्हेंबर या कालखंडामध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. या व्यतिरिक्त विविध महाविद्यालय जे आहेत, विशेषतः जे काही आदिवासी आश्रमशाळा आहेत, यामध्ये आम्ही युवा संमेलन देखील या ठिकाणी करणार आहोत. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं भगवान बिरसा मुंडांचा जो इतिहास आहे, क्रांतिकारी इतिहास आहे, जो काँग्रेस पक्षाने या ठिकाणी लपून ठेवला होता, परंतु आदरणीय मोदीजींनी तो या ठिकाणी समोर आणला, तो देखील या ठिकाणी मांडला जाणार आहे. सार्वजनिक स्थळांचं ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची चौक असतील, काही सार्वजनिक महत्त्वाची ठिकाणं असतील, त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा यांचं नामकरण देखील या ठिकाणी केलं जाईल. विशेषतः जे काही ठिकठिकाणी आपल्या राज्यामध्ये पुतळे आहेत थोर पुरुषांचे, महात्म्यांचे, त्यांची साफसफाई स्वच्छता करणं, 13, 14, 15 तारखेला त्या ठिकाणी 3 दिवस सलग दीप त्या ठिकाणी लावणं, दीप महोत्सव त्या ठिकाणी साजरा करणं, अशा प्रकारचे देखील कार्यक्रम भारतीय जनता पार्टीनं हाती घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त सन्मान मेळावा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनजाती समाजामध्ये अनेक असे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, उद्योगपती आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, की ज्यांचं देशासाठी आणि समाजासाठी मोठं योगदान आहे आणि म्हणून अशा सगळ्यांचा मेळावा घेऊन त्यांना भगवान बिरसा मुंडा सन्मान गौरव हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करणं. या व्यतिरिक्त विशेषतः केंद्रातील श्री नरेंद्र मोदी सरकार आणि राज्यातील श्री देवेंद्र फडणवीस सरकारनं केलेले कार्यक्रम, उपक्रम जनजाती समाजासाठी त्याची देखील या ठिकाणी माहिती देणं, अशा प्रकारचं. या व्यतिरिक्त साधारणतः 8 तारखेपासून 8 नोव्हेंबर तर 15 नोव्हेंबरपर्यंत भगवान बिरसा मुंडा यांची सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांचा DPवर फोटो ठेवणं, त्यांच्याप्रती त्यांचा कार्याप्रती लेख प्रसिद्धी करणं, अशा प्रकारचे कार्यक्रम साधारणतः भारतीय जनता पार्टी आणि आमच्या संलग्न संघटनांनी हाती घेतलेले आहेत. विशेषतः राज्यभरमध्ये साधारणतः आत्ता आमचं नियोजन झालेलं आहे, 5000पेक्षा जास्त कार्यक्रम या ठिकाणी निश्चितपणानं होतील. यासाठी आदिवासी विभागाचे मंत्री माननीय प्राध्यापक अशोकजी उईके असतील, आमचे अन्य या समितीतील सदस्य असतील, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण आणि माननीय आमचे नेते या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार हे सर्व कार्यक्रम निश्चितपणानं आम्ही यशस्वी करू आणि राज्यामध्ये एका प्रकारे भगवान बिरसा मुंडा यांना नमन वंदन करण्याच्या संदर्भातली भूमिका अदा करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. धन्यवाद.
काही विशेष महनीय व्यक्ती या प्रसंगी असतील आहे?
माननीय आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि राज्याचे आमचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा जनजाती मेळावा आम्ही नागपूरला घेणार आहोत. त्यानिमित्तानं तो कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून माननीय PM आणि माननीय CM साहेब येतात.